पुणे मंडळाची चार हजार एकशे शहाऐंशी घरांची जी लॉटरी निघालेली आहे त्याच्यासाठी फक्त आता चार दिवस उरलेले आहेत. या पुणे म्हाडा लॉटरीमध्ये तुम्हाला ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा आहे, एक व्यक्ती म्हाडा लॉटरीमध्ये किती अर्ज करू शकतो, प्रत्येक संकेतांकामध्ये वेगवेगळे, परत म्हाडा लॉटरीमध्ये घर लागलं तर देकारपत्र का असते, म्हणजे घर लागल्यानंतर तुम्हाला जे देकारपत्र असते त्याच्यामध्ये कोणते चार्जेस असतात, त्यानंतर म्हाडाचं घर लागलं त्याचं पेमेंट कसं करायचं, त्यानंतर I T I verify होत नसेल, डोमेसाईल सर्टिफिकेट व्हेरीफाय होत नसेल, परत ई डब्ल्यू एससाठी अडीच लाख रुपयांची सबसिडी कशी घ्यायची, घर लागलं तर त्याचं पेमेंट करताना होम लोन कसं करायचं, त्यानंतर म्हाडा लॉटरीमध्ये घर लागण्यासाठी जी आयडिया वापरलेली आहे, एक मी व्हिडिओ बनवलेला आहे. जर तुम्हाला घर लागण्यासाठी आयडिया कशी वापरा, म्हणजे जे स्पेशल कॅटेगरी, जनरल कॅटेगरी जे घरं असतात, परत म्हाडाच्या घराच्या व्यतिरिक्त आणखी काही चार्जेस असतात का, हे सर्व म्हाडा लॉटरीसाठी जे असणारे जे टॉपिक आहेत, जे प्रश्न तुमच्या मनामध्ये निर्माण झालेले आहेत, या स्पेशल टॉपिकवरती आपण स्पेशल एक व्हिडिओ बनवलेले आहेत. हे सर्व व्हिडिओ आपण या जो व्हिडिओ सुरू आहे त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये हे सर्व व्हिडिओची लिंक दिलेली आहे. जे तुमच्या मनामध्ये जे प्रश्न निर्माण होत आहेत त्या सर्व प्रश्नांचं निराकरण या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिल्यानंतर होणार आहे. अकरा डिसेंबर या लॉटरीचा रिझल्ट आहे. अकरा डिसेंबरला या लॉटरीचा निकाल लागल्यानंतर आपल्याला दहा दिवसानंतर त्यांनी सांगितलं त्यांच्या पी डी एफमध्ये, त्यानंतर तुम्हाला देकारपत्र येत असतात. देकारपत्र आल्यानंतर नंतर तुम्हाला पेमेंट करावे लागतात. त्याच्यानंतर पंधरा ज्यांना घरं लागणार नाही त्यांच्यासाठी E M D amount refund येत असते. पंधरा डिसेंबर नंतर ते E M D amount refund होणार आहेत. ई एम डी रिफंडसाठी ज्यांनी जे बँकेचे डिटेल्स देण्या देण्यात आलेले आहेत, जे तुम्ही फॉर्म भरताना त्याच बँकेच्या डिटेल्सवरती ही E M D amount refund येणार आहेत. तर हे सर्व माहिती आपण ह्या जे पूर्ण तुमचे प्रश्न आहेत त्या डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याचे लिंक दिलेले आहेत, ते तुम्ही तिथून जाऊन बघू शकता. तुमच्या मनामध्ये जर आणखी काही प्रश्न असतील म्हाडा लॉटरीच्या संदर्भात तर निश्चित तुम्ही हमखास कमेंट करा, आपण त्या कमेंटला उत्तर देऊ. भेटूच असा एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत विश्रांती घेतो. धन्यवाद.